अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आता काही दिवसातच नवरात्र सुरू होत आहे. तर नवरात्रामध्ये सर्वात मोठी सेवा ही दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचण्याची सेवा असते. आपण जर 9 दिवस दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचला तर दुर्गा मातेची कृपा आपल्यावर कायम टिकून राहते. तर त्याचे काय नियम आहेत आणि पाठ कसा करावा हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दुर्गा सप्तशतीचा पाठ सुरू करण्यापूर्वी काही नियम आहेत, जसे की संकल्प करणे, स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करून लाल आसन वापरणे आणि शुद्ध मनाने मातेचे स्मरण करणे. पाठादरम्यान शांतता पाळणे महत्त्वाचे आहे. शब्दांचे उच्चार स्पष्ट करणे आणि शक्य असल्यास 9 दिवस अखंड पाठ करणे महत्त्वाचे आहे. पाठ पूर्ण झाल्यावर क्षमा मागून देवीला तो अर्पित करावा. तर पाठाचे जे नियम आहेत तेच आपण पाहूया. तर संकल्प, पाठ सुरू करण्यापूर्वी तुमची काही इच्छा असेल ती आपण देवीला सांगावी आणि पाठ सुरू करावा. पवित्रता, स्नान करून स्वच्छ आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. आसन, तर बसण्यासाठी लाल रंगाचे शुद्ध आसन वापरून त्यावर बसावे. आचमन, तत्वशुद्धीसाठी 4 वेळा आचमन करावे. अखंडता, पाठ करताना मध्ये उठू नये किंवा बोलू नये. उच्चार, आपण जो पाठ करणार आहे, जो आपण वाचणार आहे त्या शब्दांचे उच्चार अगदी स्पष्ट आणि लयबद्ध असावे. त्यानंतर भूमिका, पाठ करताना एकाग्र आणि भक्तिभावाने देवीचे स्मरण करावे. तर सात्विक आहार, मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, लसूण कांदा असे पदार्थ टाळावे. मानसिक शांतता, कोणाबद्दलही वाईट विचार मनात आणू नका. क्षमा याचना, पाठ पूर्ण झाल्यावर देवीकडे चुकीची क्षमा मागून, म्हणजे आपल्याकडून जी चुकी झाली असेल त्याची क्षमा मागून तो पाठ देवीला अर्पण करावा. देवीची पूजा वगैरे करून तिच्यासमोर दिवा लावून उदबत्ती लावून आपण पाठ वाचण्यास सुरुवात करावी. पाठाच्या अगोदर उत्किलन मंत्र, कवच, अर्गला आणि किलक यांचा जप करणे आवश्यक आहे. नंतर देवीला नैवेद्य दाखवून पाठ अर्पण करावा. दुर्गा सप्तशतीचे पठण हे मार्कंडेय पुराणातील एक भाग असून याला चंडीपाठ असेही म्हणतात.
आणि आपल्याला शक्य असल्यास एखाद्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली पाठ करणे अधिक चांगले ठरले जाते. आता दुर्गा सप्तशती पाठ वाचल्याने आपल्याला काय फायदे होतात ते पाहूया. दुर्गा सप्तशती पाठाने जीवनातील समस्या, नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते आणि सकारात्मक ऊर्जा व समृद्धी आपल्याकडे येत असते. या पाठाने मन, शरीर आणि आत्म्याची शुद्धता प्राप्त होत असते, शत्रूंपासून मुक्ती मिळत असते आणि यश व विजय प्राप्त होतात. हा पाठ वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे आणि तो देवीची कृपा प्राप्त करण्यास मदत देखील करतो. दुर्गा सप्तशतीचे फायदे. समस्या निवारण. दुर्गा सप्तशतीचा पाठ भक्तांच्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रास दूर करत असतो, ज्यामुळे आपले मन शांत होते आणि जीवनात आनंद आपल्याला मिळतो. नकारात्मकतेपासून मुक्ती. हा पाठ सर्व नकारात्मक ऊर्जा आणि भीती काढून टाकतो, ज्यामुळे व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होते. शुद्धीकरण. दुर्गा सप्तशतीचा पाठ मन, शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी अत्यंत उपयुक्त मानला जातो. यश व समृद्धी. हा पाठ जीवनात आनंद, समृद्धी आणि यश मिळवून देतो. तसेच सर्व मनोकामना देखील पूर्ण होत असतात. शत्रूंवर विजय. दुर्गा सप्तशतीचा नियमित पाठ केल्यास शत्रू आणि विरोधकांपासून मुक्ती मिळते आणि कोर्ट केस व वाद असेल त्यावर देखील विजय मिळतो. शक्ती आणि संरक्षणाची प्राप्ती. हा पाठ एक कल्याणकारी कवच म्हणून काम करतो, जो भक्तांना देवीची कृपा आणि शक्ती देतो. शुभ फळांची प्राप्ती होत असते. दुर्गा सप्तशतीचे पठण विधिपूर्वक केल्यास शुभ आणि फलदायी परिणाम आपल्याला मिळतात. याचमुळे नवरात्रीसारख्या पवित्र दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण वाचणे, ही सेवा करणे अत्यंत फायदेशीर ठरले जाते. श्री स्वामी समर्थ.